Shri Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Shri Swami Samarth Bhakt या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, भजन म्हणजे असते तरी काय हे आपण या व्हिडिओमधून ऐकणार आहोत. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. चला मग सुरुवात करूया. भजन म्हणजे मनाची एकाग्रता. भजनातील शब्द, अर्थ, विचार, संगीत, स्वर, ताल, लय, वाद्य, टाळ या सर्वांचे एकत्रीकरण म्हणजे भजन होय. कारण भजनाला संगीताच्या स्वरांची आणि नादमयतेची साथ असते. भजन म्हणजे परमेश्वराचे नामस्मरण, भक्ती, नव विधा भक्तीतील कीर्तन भक्ती. भज म्हणजे संगीत, नाद ब्रह्माची एकरूपत्व, सप्तसुरांची आळवणी, परमेश्वराच्या दिव्य शक्तीचे गुणगान, दिव्य शक्तीचे चिंतन, एकाग्रता. भजन म्हणजे आत्मोन्नती, होकारात्मक विचार म्हणजे आरोग्य, शारीरिक व्याधी विसरणे, बुद्धीचा विचार करणे, बुद्धीचा विकास करणे, म्हणून आपले दुःख विसरतो. स्वामी भक्तांनो, नाद ब्रह्मामुळे भजन गाणारा साधक परमेश्वराच्या नावाचे शब्द, त्याचा अर्थ आणि ते उच्चारण्यासाठी आवश्यक असलेल्या स्वरांची एकरूप होतो. त्यांचा आनंद अनुभवून शारीरिक, मानसिक, बौद्धिक, आत्मिक असे त्रास विसरून व्याधी निर्मूलन करण्यासाठी मनाची सकारात्मक अवस्था. भजन म्हणजे परमेश्वराच्या शक्तीची अनेक रूपे आहेत. प्रत्येक रूपाचे नाव वेगळे. अशा वेगवेगळ्या रूपांमध्ये प्रकट झालेल्या परमशक्तीचे नाव घेत बसले तर नावात कसलेही वाईट विचार येत नाहीत. जसे संत तुकाराम महाराज विठ्ठल विठ्ठल पांडुरंग यातच गुंग असतात, असे मन जर एकाच ठिकाणी स्थिर झाले तर मनाची शक्ती वाढते. परमेश्वराचे गुणवर्णन आढळून केले जाते त्यावेळी त्या भगवंताचे रूप आपल्या नजरेसमोर जशीच्या तसे उभे राहते आणि त्यातच आपले मन रमते. मनावर त्याच गुणांचे संस्कार होतात. स्वामी भक्तांनो, नैराश्य, नकारात्मक विचार, आचार यांना स्थानच राहत नाही आणि परमेश्वराच्या रूपातील निर्मळ आनंदाने मन भरून जाते. भजन म्हणजे भक्तीचा सर्वात सोपा प्रकार. सतत म्हटलेल्या भजनातून मनामध्ये भक्तीचाच आविष्कार होतो आणि साधक परमेश्वराची एकरूप होऊ शकते. जसे मनात वाईट विचार केला तर मनावर वाईट संस्कार होतात. त्यामुळे माणसाच्या हातून कृती पण वाईट होते. जसे भजनाने माणूस सतत परमेश्वराची एकरूप होऊन राहतो, त्यामुळे त्याच्या हातून कर्मही चांगले घडते. चांगल्या विचारामुळे आपल्या हातून आचारही चांगले घडतात. त्यामुळे भजनाला मनोरंजनाचे साधन समजू नये, तर भगवंताला भावणारे उत्तम साधन समजून भजन करावे. स्वामी भक्तांनो, भजन का करावे, भजन म्हणजे काय हे आपण या व्हिडिओतून ऐकलं आहे. तर अशाच प्रकारच्या स्वामी सेवा, स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या Shri Swami Samarth भक्त या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये Shri Swami Samarth टाईप करा. धन्यवाद.